Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व जायचा मारुती मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजुरकर यांच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्ताने कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. खानदेश भागातील सुप्रसिद्ध कीर्तनकार खानदेश रत्न रविकिरण महाराज यांचे कीर्तन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी कीर्तनातून महाराजांनी पोपटराव जेजुरकर यांच्या सामाजिक कार्याचा उलगडा केला. तर सर्वत्र नवरात्र चालू आहे. दांडिया गरबाचे आयोजन होते, मात्र पोपटराव जेजुरकरांसारखा धार्मिक माणसालाच कीर्तन आयोजित करण्याचे सुचू शकते, असेही रविकिरण महाराज यांनी यावेळी सांगितले आहे. कीर्तनातून रविकिरण महाराज यांनी धार्मिक क्षेत्र किती महत्त्वाचे आहे यावर कीर्तन केले. टाळ मृदुंगाचा गजर, हरिनामाचा जयघोष अशा भक्तिमय वातावरणात पोपटराव जेजुरकर यांनी आयोजित केलेले कीर्तन सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कीर्तनात प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते प्रवीण नागरे, मच्छिंद्र माळी, प्रकाश महाजन, रवींद्र देवरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सौ निलिमा पोपटराव जेजुरकर, क्रांती पालवे उपस्थित होते. या कीर्तन सोहळ्यासाठी जायचा मारुती मित्र मंडळाचे श्री सुरेश भाबड, दिलीप निमसे, ज्ञानेश्वर कसवे, सुरेश पाटील, संजय लोंढे, बन्सीलाल बाविस्कर, भगवान गरुड, जगन्नाथ भरीत, भागवत मामा देवरे, गोरख मंडळ, बापू सातळकर, गोकुळ कटारे, नाना अहिरे, नाना निकम, शिवनाथ साळवे, शशी मगर, समाधान भांबरे, दिनेश चव्हाण, जगदीश पाटील, भूषण माळी, सामाजिक कार्यकर्त्या निलिमाताई जेजूरकर, भाबड मावशी, कविताताई मंडळ, जयश्री उधार, संगीता कटारे, कलावती साताळकर, मालती पाटील, छाया साळवे, संगीता मोहन, संगीता जाधव, लोंढे मावशी, कर्वे मावशी, रेखा बचवे, प्रतिभा पाटील, रंजना गांडले, प्रमिला लोंढे यांनी कार्यक्रम आयोजित करण्यासाठी सहकार्य केले. तर या कीर्तन सोहळ्यास परिसरातील महिला बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
दुसरे बोलावणं म्हणजे 1.5 लाख रुपये खर्च आहे एक कीर्तनना, एक कीर्तनना. कथा बिथा ठीक ना, बिग दीड बिग इकना जिकना. आणि त्या रवी किरण महाराजले महिन्याभरात जर दुसरं कीर्तनाला नाशिकमध्ये बोलवत असतील तर बोलवणारे आमचे पोपटराव दादाश्री जेजूरकर. दादाश्रींनी हा दुसरा कार्यक्रम महिनाभरात माझा आहे बाबा, दुसऱ्यांदा येतोय मी इथं. आणि ते पण बोलण्यात असा गोडवा आहे महाराज. काही काही लोक पैसे असतात पण उग्रमी लई असते लोकांकडे. हा हा, बाकी ना बोलता उग्रा राहतच.
मामा.
माणूस असा असावा, नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. हो, 10 वेळेस फोन केले असतील पण एकदम पद्धतशीर. महाराज मग 5 ते 7 कीर्तन करायला चालेल का? हो ना मग हो साहेब चालेल ना. नाही तुम्ही येसान तर काय खाणार आहे? म्हणजे एवढं गोड बोलणं आहे महाराज माणसाचं. मी तर म्हणतो तुमच्या अंगी जर एवढी नम्रता असेल, भगवंताच्या व्यासपीठावर ना सांगतो, ही नम्रता जर कायम असेल तर तुम्हाला कसलीच कमी पडणार.
हा, कसलीच कमी पडणार नाही. कारण नम्रता जो धारण करतो का, तो देवाला आवडतो. हा, नम्रता जो धारण करतो तो देवाला आवडतो, बाकीना उग्र राहतो. हो. मी नेहमी कीर्तनातून सांगतो आपला अनुभव आणि तुमले लवकर समजी बहिणी म्हणून मला सांगेल. गहू नम्र आहे, गहू. सगळे शेतकरी लोक असतील, भले आडे सिटी माहिती पण गर्दे वावरे होते ना थोडाफार. हा, गहू नम्र आहे. कसं? गहू जर कापणीवर आहे, गहू कापणीवर आहे, कोणीतरी जवळच्या नातेवाईकाकडे लग्न आहे, लग्न आहे म्हणून तुम्ही चालले गेले लग्नाला आणि 4-5 दिवस लेट झाले, गहू कापणीला 8 दिवस लेट झाले. गहू उंबी माई खाल पडस का? अजिबात नाही. उंबी सकट पडतो, बरोबर आहे ना? उंबी सकट गहू पडतो, म्हणजे तो सरा करान टाइमले उचलता येस, गव्हाचे नुकसान होत नाही. तो नम्र आहे म्हणून त्याचा फायदा, त्याचा बेनिफिट काय माहितीये का? गहूनी तुम्ही कुरडाई बनवतीस बहिणीसो. कुरडाई बनवत असताना गव्हाला कमीत कमी 4 दिवस पाण्यामध्ये भिजू घालतात बाबा. किती दिवस पाण्यामध्ये? 4 दिवस. हा, तुमले वाटेन बा महाराज इथलं बारीक बारीक सांगा, महाराज का घर कुरडाया बनाव घेऊ. आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में, आना रे प्रभु श्याम हमारे हरि कीर्तन में, आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन। प्रभु आप भी आना संग राधा जी को लाना। प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना। प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना। लाना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में, आना रे। संत वारकरी संप्रदायाच्या कंठस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज. आणि हो, तुकोबाराय महाराजांचा चारित्र्याचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या तुम्हा माता पित्यांच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.